मंडळी नमस्कार, मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, थंडीच्या ऋतूमध्ये आपल्या पिकाची वाढ होत नाही, तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये त्याविषयी आपण संपूर्ण माहिती बघूया आणि त्यावर आपल्याला काय उपाययोजना करता येईल आणि त्यासाठी कोणते कारणे असतात याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघूया. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर थंडीच्या ऋतूमध्ये आपल्या पिकामध्ये थंडी आणि न्यूट्रनच्या कमतरतेमुळे आपल्या पिकाची वाढ हे मंदावत असते, पिकाची वाढ हे होत नाही. तर त्यासाठी मंडळी नेमकं काय होत असते, थंडीच्या ऋतूमध्ये दिवस छोटा असतो आणि रात्र ही मोठी असते. त्यामुळे प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिसची ही प्रक्रिया राहते, ही प्रक्रिया मंदावते. त्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्या पिकाची वाढ हे प्रकाश संश्लेषण कमी असल्यामुळे होत नाही. सोबतच आपल्या पिकाची जे पिकामध्ये असणारे किंवा आपल्या जमिनीमध्ये असणारे जे सूक्ष्मजीव आहेत, हे सूक्ष्मजीव हे डॉर्मन्सी पिरियडमध्ये सुप्त अवस्थेमध्ये जातात, डॉर्मन्सी पिरियडमध्ये जात असतात. त्यामुळे आपल्या पिकाची हे वाढ झपाट्याने आपल्याला होत नाही. तर त्यासाठी आपल्या आपल्या पिकाला आपल्या जमिनीमध्ये उष्णताची गरज असते, टेम्परेचर देणे आवश्यक असते. तर त्यासाठी मंडळी आपल्याला गूळ हे आपल्या पिकामध्ये वापर करावा लागेल. सोबतच आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहे, हे सूक्ष्मजीवांची ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपल्याला Organic carbon, ऑर्गॅनिक मॅटरचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. तर त्यासाठी मंडळी आपल्याला गूळ हे 3 ते 4 किलो, सोबतच ऑर्गॅनिक मॅटर ज्यामध्ये असते ते आहे C bon 1 litre प्रति एकर, ह्या दोघांच्या मिश्रण करून आपल्याला आपल्या पिकामध्ये त्याचा वापर करावा लागेल, जेणेकरून आपल्या पिकाची जी सूक्ष्मजीव आहे जे सुप्त अवस्थेमध्ये गेलेलं आहे ते ॲक्टिव्ह होऊन पिकांच्या मुळाला अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी मदत करेल आणि आपल्या पिकाची वाढ होईल. सोबतच मंडळी या सीझनमध्ये आपल्या पिकामध्ये न्यूट्रिशनची कमतरता दिसून येते. तर न्यूट्रिशन देत असताना आपल्याला कॅल्शियमचा वापर करावा लागेल आणि कॅल्शियम आपल्याला ग्लुकोनोलॅक्टेट लिक्विड कॅल्शियम 11% हे वापर करावा लागेल. तर कॅल्शियमच का, तर मंडळी बघा, कॅल्शियममुळे आपल्या पिकाचे जे सेलवाल असतात ते सेलवाल मजबूत होतात. त्यामुळे मुळांचे जे फंक्शनल ॲक्टिव्हिटी आहे ही ॲक्टिव्हिटी झपाट्याने वाढत असते. सोबतच कॅल्शियम वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये जे मेटाबॉलिझम प्रक्रिया आहे ही मेटाबॉलिझम प्रक्रिया ला सिग्नल देतात. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये असणारे जे टर्शरी मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते टर्शरी मायक्रोन्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी मदत करत असते. म्हणून आपल्याला न्यूट्रिएंट म्हणून आपल्याला आपल्या पिकामध्ये कॅल्शियमचा वापर करायचा आहे. कॅल्शियम हे आपल्याला ग्लुकोनोलॅक्टेट लिक्विड कॅल्शियम 11% हे आपल्याला कॅल्जी किंवा मेरिटो या ब्रँडमध्ये आपल्याला दिसून येते. सोबतच आपल्या पिकामध्ये जर फेरसची कमतरता आपल्याला असल्यास तर आपल्याला चिलेटेड फेरस किंवा चिलेटेड फेरस सल्फेटचा वापर करावा लागेल. तर मंडळी, मी तुम्हाला सांगितलं की आपल्या पिकाला थंडीपासून जर वाचवायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला करणे अनिवार्य आहे. तर मी आपल्याला सांगितलं की गुड सोबत C bon तसेच कॅल्शियम आणि जर फेरसची आवश्यकता असेल तर फेरसचे आपल्याला आपला वापर करावा लागेल. अशा प्रकारे जर आपल्या पिकाचे आपण नियोजन केले तर निश्चितच थंडीमुळे जे येणारे जे आपली पिकाची जी वाढ होत नाही ती वाढ आपल्याला दिसून येते आणि त्याच्या पिकाला आपला पुरेपूर फायदा होत असतो. धन्यवाद.